तर मी इकडं भगर बनवणार आहे. तर काय मी एवढंच एक वाटी भगर घेतले, सोमचा उपवास आहे म्हणून. आणि इकडं मी बटाटा फ्राय करायला घेतला आहे. तूप घातलं आधी, नंतर मिरची जिरं घातलेलं आहे. आणि हे आधी बटाटे परतून घेते आणि मग भगर घालायची धुतलेली आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट असं घालायचं. आता दमले मी, <laughs> गरम आले बरं लई. जरा परतले की ना भगर घालायची आणि मग पाणी गरम ओतायचं, एक वाटीला डबल पाणी घालायचं. आता स्वयंपाक नाही आहे, डॉलीनं मॅगी करून खाल्ले, माझं काही विशेष नाही, काही खाऊ शकते. स्प्राऊट जरा उरले ते पण खाऊ शकते मी. त्यामुळे आता जरा मी भडंग करून घेते आणि ते chocolate Modak पण बनवायचे आहेत. संध्याकाळी ती पोरं येतील, काकी बनवलं की नाही, बनवले की नाही, परी तर येते लई, तिला chocolate Modak पाहिजे असतात. म्हणून डॉलीला जरा बनव पाहिजे. बिस्किट आणले, कोको पावडर आणले, सगळं सामान आणले, सगळं फ्राय झालंय. आता आपण हे घालूया तांदूळ, ते दाखवते मी. जरा परतून घ्यायचं तेलामध्ये, तूप टाकले मी, तेल नाही टाकले. आणि मग ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. उकडलेला बटाटा पण टाकू शकताय, उकडलेला नसेल तर मग असं करायचं, जरा फ्राय करून, म्हणजे ते शिजतात पण लगेच बटाटे. तर झालेले आहे भगर. गॅस बंद कर सोमन, झाकून ठेवू 1-2-5 मिनटं, मग बरोबर होते.
बटाटे शिजवून असतात.
शिजले बघ तर, शिजल्याशिवाय सांगते का तुला. इकडं आमच्या महाराणी खातायत चॉपस्टिकनं. येतं आहे का तुम्हाला चॉपस्टिकनं खायला? कसं खावं का जरा चॉपस्टिकनं? मला तर काय येत नाही बाई त्यांना खायला. एवढं बारकं बारकं खायचं वय.
मोठं पण खातो तो. गरम आहे म्हणून नाही खातो.
तू काय चायनीज आहे काय? नको तेवढं, लय गरम आहे, हवा फी आले. तर आत्ता सोहमला देण्यासाठी इकडे मी भडंग बनवत आहे. आपण तळूया फुटाण्याची डाळ. त्याला काही जास्त वेळ लागत नाही, ऑलरेडी तळलेली असते, म्हणजे भाजलेली असते. फक्त मी याच्यामध्ये हे घालणार नाही आहे, खोबरं नाही घालणार आहे. तर घालूया शेंगदाणे. मग काय चिवडा तळायला घेतलाय.
एक दोन मिरच्या मी उभ्या कापून टाकलेल्या आहेत, त्यात जास्त चांगल्या तळाव्यात म्हणून आधी टाकले. थोडासा हिंग टाकलेला आहे. आता मी टाकणार याच्यामध्ये मोहरी, थोडंसं जिरं. तर ठेचलेला लसूण टाकला तर अजून छान होते, पण माझ्याकडे ही लसणाची पेस्ट होती, थोडीशी याच्यामध्ये मिरची पण घातलेली आहे मी. आणि खूप सारी पेस्ट होती आणि ही जास्त आता वापरली जाणार नाही, मुलं गेली तर जास्त माझा यूज नसतो, काहीतरी वेगळं असं व्हरायटी म्हणल्या जात नाहीत, कधीतरी नुसत्या भाज्या असतात, त्याच्यामुळे म्हटलं ही संपून घ्यावी पेस्ट. पण ही पण भारी लागते बरं का, एकदम अशी बारीक पेस्ट होते, त्याच्यामुळे की नाही असं लसूण असा वेगळा दाताखाली येत नाही. तर मुलांना आमच्या बिलकुल लसूण आवडत नाही, दोघांना पण आवडत नाही. <laughs> आणि हे चांगली गोष्ट झाली की ती मला पेस्ट सापडली, मग मी ती पेस्टच घातली आणि छान लागू पण झाली ती. आता धने आणि बडीशेपची थोडीशी पावडर घालायची, कुठलाही चिवडा करताना धने आणि बडीशेपची पावडर नक्की घालायची, त्याने छान होते. गॅस बंद केला आहे आणि मग हळद घालायची आणि मग तिखट. थोडंसं मीठ घालूया. गॅस बंद करून तिखट मीठ घालायचं. सगळं मिक्स करून घेते. हे खूप गरम आहे, कॅमेरा लावून होत नाही, <laughs> गरम मिक्स केल्यावर दाखवते. झालेलं आहे. थोडंसं शेव घातले मी आणि हा थोडासा चिवडा घालते, लक्ष्मीनारायण चिवडा. आपण तळलेलाच असतोय, पण हा जरा चवीला भारी लागतोय एकदम गोड गोड, असं आंबट गोड असतो. याच्यात ड्रायफ्रुट्स असतात खूप सारे, त्यामुळे हा घालते. आणि थोडीशी साखर. हे बघा, माझ्यासाठी थोडासा काढून ठेवला आहे बिना साखरेचा. मावण झाला याच्यात. कलर पण अगदी सुरेख आला, छान आला कलर पण छान झालाय चवीला. तर भडंग पॅकिंग केलेलं आहे. काय फ्राय करून दे, आता हिंमत नाही आहे माझ्यामध्ये, आता मी गॅस बंद केलेला आहे. उद्या परवा करून देऊ शकते तुला, शांत बस. आता भडंग झालेला आहे, चॉकलेट मोदकची तयारी. इकडं की नाही हे बघा, गुड्डेचे मी ते चॉकलेटचे बिस्किट आणलेत, चोको चिप्स कुकीज. आता हे बारीक करायचे. आणि हे आहे कोको पावडर, चांगलीच कोको पावडर आणते मी हर्षीची. केवढी महाग आहे माहिती आहे, ही खूपच महाग आहे डलू. बघा बघा तुम्ही बघा, 399, 400 रुपयाचा डब्बा आहे हा. त्याच्यानंतर साखर घालून मिक्सर लावायचं. काय ग, आणि काय घालायचं त्याच्यामध्ये? दूध घालायचं ना थोडंसं. तर याच्यामध्ये साखर घातली आता की नाही थोडंसं डॉललं म्हटलं काय आहे का ते डॉलू?
मिल्क.
मिल्क मेड, ते पण थोडंसं घाल.
बस.
जरा साखर घातल्यावर लय गोड होते मग बाळा. मग थोडंसं नंतर दूध घाल. अरे देवा, दमले बाई मी खूप.
मिल्क मेड छान लागतं.
नंतर दूध घालायचं असते. डॉलूनं आमच्या नेहमीप्रमाणे Modak करताना थोडंसं दूध जास्त घातलं <laughs> आणि ते झालं पातळ. मग आम्हाला की नाही हे मारे बिस्किट घालायला लागलं. त्याच्यामध्ये सोहमनं घेऊन आला पॅकेट एक आणि मग आता त्याच्यात घातलं आहे आणि ती कराले आणि म्हणते टोको काय बरोबर येत नाही आहे.
नाही येते.
पण चांगलं झालं आहे का चवीला पण? ए बाबा, पसाराच्या पसारा. बघू तू कसा केलीस एक काढा. आला घे त्याला, आला घे, चांगला चांगला आला घे.
ला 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 ला.
हे बघा chocolate Modak चवीला पण छान आहे. कोको पावडर घातली ना मी त्याला. कर सगळे. हां, थोडं कर बाबा, मी भाजी फोडणी घालते. औषे पुजवायचे आहेत.
मैंने पण नहीं इतना छोड़ के.
Modak बनवलेले आहेत डॉलीनं. हसा डालू, स्माईल प्लीज. बरं असं करा, फोटो घेऊया एक. अरे वरती करा Modak, त्या हातानं करा, उजवा दिसतोय. चला आता गणपती बाप्पांना ठेवा दे मग संध्याकाळी सगळ्यांना दे. हां, पाणी सोड, साईडने सोड. तर मैत्रिणींनो, हा लास्ट व्लॉग आहे माझा, म्हणजे गणपतीमधला एवढा एकच व्लॉग आहे. त्यानंतर मी डायरेक्ट दिवाळीमध्ये व्लॉग बनवणार आहे. आणि आता मी हळदीची पानं इथं घेत आहे. कुंडीमध्ये खूप सारी हळदीची पानं लावलेली मी, औषे पुजवायची आहेत. औषे पुजवण्यासाठी बघा आमटी केली मी बटाट्याची, रस्सा भाजी आणि भात. औषे पुजवले मी आता. आणि इकडं सँडविचची तयारी चालली आहे. सोहम सँडविच पाहिजे तर काय सांगायचं. हे बटाटे सगळं, कांदा, कोथिंबीर हे सगळं घातलेलं आहे त्याच्यामध्ये. हळद घालायची राहिली गडबडीमध्ये, आता हळद वरून घालते. आणि थोडंसं मीठ, चाट मसाला, धने आणि बडीशेपची पावडर असं सगळं घातलेलं आहे मी याच्यामध्ये. जरासं लाल तिखट पण टाकेन, त्याला तिखट लागतंय सँडविच. अशी माझी नुसती धावपळ चाललेली आहे.
नुसतं असं जरासं परतून घ्यायचं आणि याला ब्रेडमध्ये लावायचं, वरती चीज लावायचं. कुठे गेलं चीज? सोमकडे दाखव, तिकडे दादूकडे दाखव.
असं दिसू का?
जरा वेळानं घाल ना, आत्ताच घालतोस? जरा थंड होईल ना, मग घाल याच्यामध्ये एक क्यूब घाल.
त्यात मिक्स होईल ना. नाही तर ते ह्याच्यात घाल आणि मग त्यात घालूया.
नाही, तिचं गार होत नाही त्याच्यात रे, तसंच घाल, एक क्यूब टाक याच्यामध्ये.
घाल.
आणि हे असे ओसे पुजून घेतलेले आहेत मी हळदीच्या पानामध्ये. आता नारळ फोडून हे नाही येऊ दे, त्यांची वाट बघाले तोपर्यंत मी तयार होते. ओसे पुजून घेतलेत. आता फक्त की नाही नारळ फोडून खोबरं घालायचं, हळदी कुंकू लावायचं आणि ओवसा सगळ्यांना द्यायचं. तर मंडळी आजचा काल गौरी आल्या आणि आज गौरी पूजन वगैरे आहे सगळं. मग औषे वगैरे असतात आमच्याकडं. आज 5 दिवसाचे गणपतीचे ओवसे असतात. आणि सोहम जाणार आहे आणि बोलला सँडविच बनव आहे. आता 8:30ची त्याची महालक्ष्मी ट्रेन आहे. आज सकाळपासून पोरं जाणार आहेत, म्हणजे सोहम जाणार आहे. तर की नाही म्हणजे माझं काम सकाळपासून एक सेकंड न थांबता कंटिन्यू काम चालू आहे उठल्यापासून. बिलकुल मला वेळ नव्हता, खूप थकले होते मी. तरी पण की नाही लेकरानं सँडविच मागितलं आणि मी करणार <laughs> नाही असं होणारच नाही, कारण की पोरं आता परत आली ते एकदम दिवाळीतच येणार आहेत. आणि मग म्हणून म्हटलं चला आपण कितीही थकलो तरी पोरांसाठी करतोच. तर इकडं मी छान असे शेकून घेतलेलं आहे. त्याचं काय जसं त्याला पाहिजे होतं सँडविचमध्ये, जसं चीज बीज घालून चीज स्लाईस लावून त्या पद्धतीचं मी हे सँडविच असं शेकून घेतलं. फक्त सँडविच शेकताना की नाही थोडंसं असं बारीक गॅस करायचा. फुल गॅसवर आपण शेकलं तर की नाही आतलं जे चीज असतं ना ते मेल्ट होत नाही. त्यामुळे मी असं बारीक गॅस करून शेकते. आणि तूप जरा जास्त घातलं, तूप किंवा बटर तुम्ही काही लावू शकता, तर छान असं थोडंसं कुरकुरीत पण होतो आणि टेस्टीला पण भारी लागतो. सोहमसाठी 1-2 बनवले मी आणि डॉलूला पण देणार आहे. आणि असं भारी झाले होते, सोहमला पण आवडले आणि मला पण बरं वाटलं. मग आता स्वयंपाकाचं काय डबा नको बोलला, हेच खाऊन जातो मी. त्याच्यामुळं मग मी त्याच्यासाठी बनवलं. बोलला आई अशी ॲक्टिंग कर, मी फोटो घेतो. त्यामुळे मी अशी ॲक्टिंग करत होते. ए दीदी, अय दिदू, कसं झालंय? सुमो कुठलं काय चाललंय टीव्हीवर?
अमृतसर में आतंक मचाया हुआ था।
बघ आलं
10 तारीख की शाम से ही जनरल घटना की बात कर रहे हैं।
केसरी 2.
उसके साथ 10 तारीख।
तर ही साडी घातलेली आहे मी, थोडंसं वेट गेन केलं त्यामुळे एक दुसरा जुना ब्लाऊजच येईना, काढून ठेवला आणि मग ही साडी घातली. खूप जुनी साडी आहे. ते नाही ग, देवाचं तेल वाट वेगळं आहे बघ, बॉटल आहे बघ तिकडं. कशी दिसायला बरं दिसायला. खूप वर्षांनी घातली, खूपच वर्षांनी घातली ही साडी. जवळजवळ 2014ची असावी.
10 वर्ष झाली असेल, 10 वर्षाच्या वर होऊन गेले. त्यांनी यायची वाट बघायला, साहेब येतील. थोडं झाकून ठेवलं मी हे, थोडा वेळ लागेल त्याला म्हणून. आणि मग करू आम्ही वंश पुजून आळं फोडायचं आहे, फक्त खोबरं घालायचं आणि ओवसा द्यायचा. बघू, बायकांना बोलवलं 4-5 जणींना, जसं तर हळदी कुंकू असते दरवर्षी, त्यामुळे मग बोलवलं आहे. मग काय तर भडंगच केलं आहे वगैरे यावर्षी, पोळ्या काय ते पोहे वगैरे काही केलेलं नाही. चालेल.
दिवाळी घेतली सुरसुरी पेट.
जळलं का काय?
बंद होतंय ते 10 सेकंड नंतर.
दुसऱ्या बरोबर लावतीलच. एक तेलाचा आणि एक तुपाचा असे दोन दिवे वेगवेगळे लावते मी. तुपाचा काय केल्या पेटत नव्हता, कारण मेल्ट नव्हतं झालेलं तूप. मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुनझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल. पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय. लावून घेते, 5 ह्याला लावते.
त्याला पण लावू की.
डॉलू राहिले की डॉलू इकडे.
एक Modak केले.
होय.
Modak पण हे करा की.
देऊ ना नंतर. आहो, आता आधी नारळ फोडून घ्या. गेले आम्ही देवाला लावले. देवाला हे केले, नारळ फोडून घ्या.
मला फोडायचं नारळ.
होय, मुली नारळ फोडतात. खोबरं घालाय सगळ्यावरती. गणपतीचा म्हणून गणपतीला पहिला पैसा द्यायचा.
श्री गणेशाय नमः. दुसरा ओवसा गौरीचा. ते नाही देते. या बा इकडं. हो, इथे इथं बसा. ओवसा. धर सुमो. खीर बाळा.
आता चला पिल्लूला.
डोलला तर एक धर की डोलो. कॅमेरामॅन,
लल्लू, तू शूट कर बाळा.
कॅमेरामॅन इधर लक्ष द्या जरा.
सेटिंग करण्याचं.
हा, सेटिंग काय आणि काय.
बेटा.
नमस्कार करायचं सगळ्यांना.
भेटायचं.
थांबा की, हा घेऊ द्या तिला. सुखी राहा बाळा, यशस्वी हो.
पाया पडायचं नाही रे, भेटायचं. भेटतच नाही.
धर दुशा.
उठायला.
पड पाया. आता खा ओवसा खा. तुम्ही नीट जा हा.
जय श्रीराम.
5 दिवसाच आहे.
पॅन्टीवर बघ सगळ्या
हां.
गाड्या फुल करून चालले. गाडी करायला सांगितलं तर जायचे लोक जायला तरी खाली आहेत.
धर धर.
आज फिफ्थ डे पाया पडू शकते ना?
हां, चालतंय हो.
गाडी फुल पडलं.
तुला काय द्यायचं तर मोठे. अगं, हिला घालून ठेवलं त्याच्यामध्ये डॉलीनं आमच्या दूध त्यात घालायला लागली.
पूर्व मोर्चा होता.
सो म्हणते Modak केलेत, काय काय केले आई तर परी तुला अजून एक.
नाही.
याच कारणासाठी येतो आम्ही लोक तुमच्या इथं.
हा, ऐक, मी गेला.
बनवलं.
नाही नाही, चला जाऊन.
आणि पहिले
भावेशला धर भावेश.
आणि स्टेशनला मिळतात ना?
वहिनी, वहिनीने बघा अनारसे केले बाबा.
गरम आहे आता.
मला जाम आवडतात बरं का अनारसे. पण कधी पीठ भिजवलेलं?
तिथं ठेवलं होतं की
आता मी जायचं होतं पुण्याला.
जरा मागं की पैठणीत भारी दिसालाय ना.
ते पाण्याची बॉटल घेतलंस?
नंतर घेऊ.
एकदम मस्त शो भारी दिसालाय. कलर कसला भारी दिसालाय. एक फोटो पण बघितलेला मी तुमचा असा डीपीवर, भारी दिसत होता.
काला इथले असते.
हा ना, ह्याच साडीवरती. कलर लई भारी आहे या साडीचा ना, मस्तच आहे.
उन्हात अजून छान दिसत.
हा, शायनिंग घेते त्याला.
हा, शायनिंग आहे. डॉली.
चांगलं राहा दोघं जण. <laughs> अरे माझ्या बच्चा रे.
Bye bye. पड जरा.
<laughs>
पडलेलं.
सांगायला लागतंय.
आशीर्वाद तर देत नाही.
दे रे दे रे सब आशीर्वाद. काय सुखी राहा, सुखी राहा बोल की.
काय नको मला तसलं काय.
सोम होय, सोम सासरी चालला, माहेरी आलेला आता. टीम बोंद्रे आलेले आहेत.
चिको.
हे कशाला परत आणलं पार्सल?
चिकूला होय, चिकू चिकू पाहिजे हो, चिकूच्या बरोबर होत नाही. सुमो चल बाय बाळा. हा? सुमोची जायची गडबड, आमची गडबड.
गुस्सेवाला.
सुट्टी संपली हो त्याची. सुमो बाय बाय बच्चा. डॉलीची गण काय?
तो होता टिश्यू.
असं बोलतोय.
नाही दिला ना मी.
त्याच्यात आहे.
वहिनीने आणलेले अनारसे दिले बाई आमच्या सोमला, आवडले पण त्याला, खाल्ले त्यांना.
आपण डबल खाली खाली डबल हात पण लावू शकतो.
चिकू. आता काय करायलाय? गेम खेळायलाय काय कसं?
समोर टार्गेट असतो.
चवळी चटक करा.
त्याच्यातून aim करायचं.
असं आहे वय, अटक मटक चवळी चटक.
मी आता क्लास लावणार.
हा करा बघू कसं.
चिमण्या संध्याकाळी गेले असते तर मस्त जेवायला भेटलं. आम्ही गेलो. हे जे आहे ना, ही लाईन, ही लाईन, ही लाईन दिसते.
म्हणजे जेवण बनवायला आला मोठा
हे जे आहे ना,
अगं त्याला कसं उचलते? मी ना हा गजरा गणपतीच्या आधी आणलेला बघा वहिनी. अजून राहिला.
सुकत नाही.
फ्रीजमध्ये कळीच आणलेलं ना.
हा, कळीचा म्हणून राहिला.
माझा पण अॅनिव्हर्सरीचा आता लगेच राहिला.
म्हणून तर माहिती असं राहतो.
चांगलं बांधून ठेवलं ना तर
लगेच काढून ठेवायचं.
ए, तुम्ही मस्ती नाही करू. तुमची मैत्रीण कुठे गेली?
धर गं दीदी, धर गं दीदी.
अक्का
तो असंच खातो.
ते मग चावता येत नाही लवकर हे करत.
हा गं.
टी शर्ट मध्ये घ्यायला लागेल.
चिकू, तुला काय पाहिजे ते? जेव. हे बघ, जेवायला जेवायला दिले मला.
अरे ते कधी येणार आहे तू? अरे ते रसा काकू विचारतात.
या की.
पाटील काकींच्यात. अहो नाही का पाटील पाटील वहिनींच्यात आलोय ना हळदी कुंकवाला.
परी जेव. जेव ना.
परी तुला खायचं?
हा. नाही, आम्ही सगळे आलो होतो ना, तुम्हीच नव्हता म्हणून म्हटलं का काय.
बस इथे चुकीजवळ. आता तिथे बस, स्टूलवर बसती का? इथं बस, हा, बस.
कोण आहे? बाबा चिकू हे बघ.
अहो, दिलं होतं ना तर कसं
आणि कोण राहिलं? येऊ का तुला परे?
पानं.
चिकोनी तू.
असू दे.
तू खा चिकोनी, तू खा.
तिथं ते मैत्री.